नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. पट्टणकोडोली इंग्लिश स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात, जुन्या आठवणींना उजाळा, शिक्षकवृंद गेले भारावून. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील पट्टणकोडोली इंग्लिश स्कूल पट्टणकोडोली या हायस्कूलच्या यशस्वी सन 1975 बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा सुवर्ण महोत्सवी स्नेहमेळावा नुकताच पार पडला. या स्नेहमेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, त्यामुळे वयोवृद्ध शिक्षकवृंद भारावून गेले. प्रारंभी विजय भालबर यांनी स्वागत करून प्रास्ताविकात या स्नेहमेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर प्रेमचंद पाटील, बापूसो देसाई, डॉक्टर बाबुराव कारदगे, सदाशिव वायंगडे, पुष्पा देसाई आदी गुरुजनांचा माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. एकंदरीत हा 50 वर्षांनंतरचा स्नेहमेळावा सर्वांसाठी आनंददायी क्षण होता. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधील जिव्हाळ्याचे नाते जपण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे. यावेळी बोलताना प्रेमचंद पाटील म्हणाले, शरीर संपदा ही धनसंपदा असून प्रकृती उत्तम राहणे गरजेचे आहे. समाजासाठी काही ना काही प्रत्येकाने करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. बापूसो देसाई म्हणाले, आज मी 88 वर्षाचा झालो आहे. आजच्या स्नेहमेळाव्यामुळे मी भारावून गेलो आहे. भूतकाळातील आठवणी सांगत वेळेचे नियोजन आणि महत्त्व त्यांनी विशद केले. सदाशिव वायंगडे यांनी आयुष्यातील करिअरची सुरुवात व त्याची प्रगती या सर्वांचे श्रेय पट्टणकोडोली भूमीला दिले. पुष्पा देसाई यांनी आपल्या मनोगतातून कणखर जिद्द असल्यावर आणि कष्ट करण्याची ताकद असल्यावर पुढे कसे जाता येते यावर भाष्य केले. याप्रसंगी डॉक्टर बाबुराव कारदगे यांनीही आपले विचार व्यक्त केले, तर सुनीता पाटील यांनी मनोगताबरोबरच सुंदर गीत गायन करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यावेळी बाळासो जाधव, हेमंत वड्ड, रावसो तोडकर, रघुनाथ कोळी, धनगोंड पाटील, हुमायून हेरवाडे, कालिदास कुलकर्णी, श्रीकांत देशपांडे, शीतल मगदूम, विजय वळिवडे, बशीर सुळकुडे, जवाहर बोंगाळे, काकासो आवटे, मनसूर मुजावर, राजेंद्र बोंगाळे, रशीद मुजावर, अभय गुंडे, चिदानंद पाटील, दत्तात्रय मेडसिंगे, अनवर हेरवाडे, पिरगोंडा पाटील, विश्वास जाधव, रमेश जोशी, सिद्धगोंडा पाटील, लालासो खोत, कृष्णात मोठे, जयपाल भेंडवडे, कुमार खोत, सूर्यकांत पोद्दार, दिलीप हाळदे, नेमगोंडा पाटील, कलगोंडा खोत, डॉक्टर बाळासो कोळी, मंगल गुंडे, सुमन कुलकर्णी, शीला बुकटे, चिंगुताई कोळी, कालंदी कुलकर्णी यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यासाठी छायाचित्रकार प्रवीण भालबर यांचे सहकार्य लाभले. संजय साने यांनी सूत्रसंचालन केले, तर दादासो शिरगुप्पे यांनी आभार मानले.
जागृत न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून Yogesh Mane.
60नंतरचं हे आयुष्य हे आनंदानंच जगायला पाहिजे. आनंदानं जगताना सुद्धा बऱ्याच अडचणी आहेत, तेही लक्षात ठेवलं पाहिजे, कारण हे अनुभवाचे बोल आहेत. बऱ्याच वेळा आपल्या इच्छेप्रमाणे आपण शाळेमध्ये वावरलेलो असतो, विद्यार्थ्यांच्यावर शिक्षा केलेली असते, मनाप्रमाणे वागलेला असतो. मात्र आत्ता घरामध्ये ती स्थिती तशी राहीलच याची शाश्वती नाही. सगळ्यांच्याच घरामध्ये असं असतं असं नाही. मनाप्रमाणे तुमचा मुलगा वागेल असंही नाही. आता नातू नातवंड वगैरे आलेले आहेत घरी, ती सुद्धा तुमच्या इच्छेप्रमाणे वागतील असं नाही. किंवा तुमची सूनबाई असेल तर सुशिक्षित असेल तर तुम्हाला सांभाळून घेईल. मात्र मग तुमचं जीवन आनंदी व्हायचं असेल तर त्यांना बदलवण्यापेक्षा तुम्ही स्वतःमध्ये तुमचा बदल घडवून आणायला पाहिजे.
गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये असलेला जो जिव्हाळ्याचा नाता आहे तो शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये खूप काही सांगून जातो. आणि तोच जिव्हाळा तुमच्या मनामध्ये शिक्षकाप्रती आहे किंवा शिक्षकांचा विद्यार्थीप्रती प्रेम आहे, ते प्रेम एकमेकांची भेट घडवून आणते. आज या गेट टुगेदरच्या माध्यमातून आपण दिवसभर या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. जर घरी असतो तर कुठल्या ना कुठल्या कामामध्ये व्यग्र असतो. इथं आल्यानंतर विद्यार्थी दशेतल्या आठवणी तुमच्या आठवणीत येतात, गुरुजनांचे प्रसंग आठवतात आणि आपला हा वेळ कसा पार पडला, कसा निघून गेला याची जाणीवसुद्धा होत नाही आहे.
जेव्हा तो प्रत्यक्ष भेटला तेव्हा 50 वर्षानंतर म्हटल्यानंतर बापरे, माझ्या आयुष्याची निम्मी वर्षे गेली म्हटलं आणि मला विद्यार्थी भेटणार आहेत ह्यात मला खूप आनंद वाटला, मनाला समाधान वाटलं. आपण शिक्षक झालो, फार छान झालं, आपण विद्यार्थी घडवलो, विद्यार्थी घडवलो. जेवढे आपल्याला संस्कार चांगले देता येतील तेवढे संस्कार विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला, ह्याचं मला फार समाधान वाटतं.